नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. टायपिंगची परीक्षा जी आहे त्याला सुरुवात झालेली आहे आणि याच अनुषंगाने मी आपल्यासाठी हा एक वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जो एक्झाम पेपर आहे त्या एक्झाम पेपरची पूर्णपणे माहिती मी या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तसेच आपल्या चॅनलवर वेगवेगळे व्हिडिओज आहेत, पण ते सेपरेट सेपरेट आहेत. मग तसं न करता मी एकच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला एक्झाम पॅटर्न पाहणार, त्यानंतर ईमेल कसा टाईप करायचा ते, त्यानंतर स्पीड, स्टेटमेंट, लेटर आणि MCQ संदर्भात विद्यार्थ्यांना खूप सारे प्रश्न असतात ते, तर मग त्या संदर्भातला तुम्हाला सोल्युशन जे काही आहे ते हे सगळं मी ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मी एकच सांगेल तुम्हाला की हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा, म्हणजे एक्झाम रिलेटेड तुमचं जे काही टेन्शन आहे ते दूर होईल. आणि हा जो व्हिडिओ आहे याच्यामध्ये मी तुम्हाला ईमेल, स्पीड, स्टेटमेंट, लेटर हे सगळं मी तुम्हाला इंग्लिश सांगणार आहे, म्हणजे इंग्लिश 30चं सांगणार आहे. तर जे कोणी मराठी 30ची एक्झाम देणार असेल त्यांनासुद्धा या व्हिडिओचा फायदा होईल, कारण याचं एकमेव आहे की ईमेल, स्पीड, स्टेटमेंट आणि लेटर हे सगळं 30मध्ये सारखंच असतं. म्हणजे स्टेटमेंटची सेटिंग जी आहे ती इंग्लिशमध्ये जशी असते तशीच मराठीमध्ये असते, लेटरची जशी सेटिंग आहे 30साठी तशीच मराठीमध्ये 30साठी असते, त्याच्यामध्ये काही बदल नसतो. ओके, तर आपण सुरुवात करूया जास्त वेळ न घालवता. पहिला जो आहे ती सुरुवात आहे आपली एक्झाम पॅटर्नपासून. ही जी इमेज आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल जो आहे त्या टेलिग्राम चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. जर तुम्हाला हवी असेल तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा आणि तिथून तुम्ही ही इमेज काय करू शकता, घेऊ शकता. ओके, आता याच्यामध्ये जे काही आहे ते तुम्हाला सुरुवातीला दिसत असेल. पहिल्यांदा तुम्हाला एक्झाम पॅटर्न दिलेला आहे, परीक्षेचा प्रकार आहे. तर जसं मी मागेही सांगितलं होतं की याच्यामध्ये तुम्हाला सुरुवातीला 3 मिनिटाचा एक सराव पॅसेज दिला जातो, सराव उतारा. ओके, तर मग तो तुमच्या परीक्षेमध्ये सुरुवातीला जेव्हा तुम्ही एक्झाम चालू करणार, तुम्ही जेव्हा लॉग इन करणार, तुमचा log in ID, seat number आणि पासवर्ड वगैरे टाकल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला 3 मिनिटाचा पॅसेज येईल. 3 मिनिटाचा पॅसेज कशासाठी असतो की जेणेकरून तुम्हाला तुमच्या कीबोर्डची माहिती मिळाली पाहिजे. इंग्लिशवाल्यांना एवढं प्रॉब्लेम नाही होते, पण मराठीवाल्यांसाठी हे फार गरजेचं आहे की तुम्ही तो 3 मिनिटाचा पॅसेज केला पाहिजे. ओके, तो पॅसेज झाल्यानंतर आपला पहिला प्रश्न असतो ईमेल. ओके, ईमेल हा 5 मिनिटाचा असतो, 5 मार्क्सला असतो आणि याला मिनिमम पासिंग जी आहे ती 2 असते. एक स्पष्ट लाईन आहे, ईमेलचा प्रश्न 5 मिनिटाच्या आत सबमिट करता येणार नसून 5 मिनिटे संपल्यानंतरच तो ऑटो सबमिट करायचा आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. ओके, तो तुम्ही जबरदस्तीने सबमिट करायचा नाही. सेंडवर क्लिक केल्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायची नाही, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, तो ऑटोमॅटिक सबमिट होऊ द्यायचा आणि तो सबमिट झाल्यानंतर तुमचा पुढचा प्रश्न जो आहे तो आहे स्पीड पॅसेजचा. ओके, दुसरा प्रश्न, 7 मिनटं असतात तुम्हाला त्याला, 40 मार्क्सचे स्पीड पॅसेज असतो तुम्हाला, मॅक्झिमम मार्क्स, आणि त्याला पासिंगचा क्रायटेरिया जो आहे तो 16 आहे. ओके, पुढचा यामध्ये मी जास्त वेळ नाही घालवणार, कारण याच्याशी रिलेटेड मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, कारण आपल्याला पूर्ण जे प्रश्न आहेत ते कव्हर करायचे आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला भीती वाटणार नाही किंवा कुठल्या शंका राहणार नाही. त्याच्यानंतर आहे स्टेटमेंट. स्टेटमेंटला 20 मिनिट असतात, ते 15 मार्क्स असतात, ते 7 पडले की तुम्ही पास होता. त्यानंतर आहे लेटर. लेटरमध्ये तुम्हाला 30 मिनिटाचा टायमिंग असतो, 15 मार्क्सचा तुम्हाला तो टोटल प्रश्न असतो, 5ला पासिंग असते. त्यानंतर MCQ असतात ते 5वा आणि शेवटचा प्रश्न, 25 मिनिटे, 25 मार्क्स आणि 25 प्रश्न असतात ते. ओके, याला तुम्हाला 10 मार्क्स पडले की तुम्ही पास होता. लक्षात असू द्या, MCQमध्ये आणि स्पीडमध्ये तुम्हाला सेपरेट पासिंग असते. MCQ तुम्हाला 25 मार्क्सचे असतात ते 10 पडले पाहिजे, 40 मार्क्सचा स्पीड पॅसेज असतो तर तुम्हाला 16 पडले पाहिजेत. पण 3 प्रश्न जे असतात ते ईमेल, स्टेटमेंट, लेटर याचे तुम्हाला 35 मार्क्सचा असतो, त्याच्यापैकी तुम्हाला किती पडले पाहिजेत 14. ओके, टोटल तुमचा 100 मार्क्सचा पेपर असतो, 90ला पासिंग असते, त्याच्यापैकी तुम्हाला 40 मार्क्स पडले पाहिजे, म्हणजेच तुम्हाला 40%ला पासिंग आहे. कळलं तुम्हाला? आता बऱ्यापैकी तुमच्या शंका ज्या आहेत त्या दूर झाल्या असतील. आपला लगेच पुढचा जो पार्ट आहे तो म्हणजे काय, मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहे ईमेल कसा टाईप करायचा, स्पीड पॅसेज कसा टाईप करायचा, स्टेटमेंट कसं करायचं, लेटर कसं करायचं, त्याच्या सेटिंग्स वगैरे सगळं, आणि MCQची भीती कशी घालवायची. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पुढचा प्रश्न आहे ईमेलचा. क्वेश्चन पेपरमध्ये तुम्हाला लेफ्ट साईडला एक क्वेश्चन्स दिसणार आणि त्याच्यानंतर राईट साईडला तुम्हाला त्याचं आन्सर लिहायचं असतं. मेल जसंच्या तसं लिहायचं आहे, कुठल्याही प्रकारची तुम्हाला सेटिंग वगैरे चेक याच्यामध्ये करायची नाही आहे. ओके, मेल टूमध्ये ज्याला आपण मेल पाठवतो त्याचा ईमेल ID लिहायचे, सब्जेक्टमध्ये जो सब्जेक्ट असेल तो सब्जेक्ट जसाच्या तसा लिहायचा आहे, फुल स्टॉप असेल फुल स्टॉप, कॉमा असेल कॉमा. त्यानंतर बॉडी ऑफ the letter म्हणजेच रिस्पेक्टेड सर वगैरे जे काही लिहिलेलं आहे त्याला म्हणतात बॉडी ऑफ the letter, तर मग तो जसाच्या तसा लिहायचा आहे, कोणत्याही प्रकारचे बदल करायचे नाहीयेत. आणि लक्षात असू द्या, कायम एक मुलं चुकी करतात ते की जर क्वेश्चन पेपरमध्ये जर एखादी स्पेलिंग जर चुकीची जर असेल तर ते दुरुस्त करून लिहिण्याचा प्रयत्न करतात ते, तर तुम्ही तसं करायचं नाहीये. जर चुकीचं असेल, जर तुम्हाला समजलं तरीसुद्धा ते चुकीचंच लिहायचंय, तिथे तुम्ही दुरुस्त करून लिहायचं नाही आहे. ओके, त्यानंतर अटॅचमेंट आहे, 30मध्ये एकच अटॅचमेंट असते आणि 40मध्ये जे आहे ते 2 अटॅचमेंट असते. ओके, झालं. आणि त्याच्यानंतर सेंडवर क्लिक करायचे. पण कायम लक्षात असू द्या, ईमेल तुम्हाला सबमिट करायचा नाहीये, तो ऑटोमॅटिक 5 मिनिटानंतरच सबमिट झाला पाहिजे. आणि त्याच्यानंतरचा आपला पुढचा जो प्रश्न असतो तो असतो स्पीड पॅसेज. प्रश्न आहे आपला स्पीड पॅसेज आणि तोच आपल्या सगळ्यांसाठी इम्पॉर्टंट असतो. काय करायचं आहे, लेफ्ट साईडला जसा क्वेश्चन पेपर असतो तसं राईट साईडला आन्सर शीट असते. त्यामध्ये तुम्हाला जसंच्या तसं टाईप करायचं आहे. ओके, आता यामध्ये जसं आता मला जो काही पॅसेज आलेला आहे यामध्ये दोन पॅरा आहेत, दोन पॅरेग्राफ्स आहेत. तर मग मी सुरुवातीला काय केलेलं आहे की सुरुवातीला टाईप करत असतानाच टॅब दिलेले आहेत. पण जर तुम्हाला तसं जमत नसेल, जर तुमची गडबड जर होत जर असेल तर तुम्हाला तसं करायची काही एक गरज नाही आहे. ओके, पूर्ण काय करायचं आहे, सरसकट पूर्ण पॅसेज टाईप करून घ्यायचे आणि शेवटचा जेव्हा एखाद मिनिटं, समजू शकते मी काही विद्यार्थ्यांचा स्पीड कव्हर होत नाहीये, पण सुरुवातीचा जर एखाद मिनिटं जर उरला तर तुम्ही तिथे टॅब देऊ शकता. म्हणजे टॅब नंतरही दिले तरी चालतात आणि अगोदरही दिले तरी चालतात. त्यानंतर जर तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये किंवा तुम्ही जिथे प्रॅक्टिस करत असतात तिथे तुम्ही पॅसेजची प्रॅक्टिस करत असताना पूर्ण पॅसेज टाईप झाल्यानंतर तुम्ही त्याला जस्टिफाय करता. ओके, पण एक्झाममध्ये जस्टिफायचा जो ऑप्शन आहे, अलाइनमेंट असतात लेफ्ट, सेंटर, राईट, तर जस्टिफायचा ऑप्शन जो आहे तो कधी-कधी डिसेबल असतो. ओके, तर मग शेवटच्या क्षणाला तुम्ही त्याला सिलेक्ट करून त्या तिथे होममध्ये जो ऑप्शन असतो तिथे तुम्ही चेक करू शकता की जस्टिफाय जो आहे तो ऑप्शन चालू आहे की बंद आहे. पण माझ्या माहितीनुसार तो नेहमी डिसेबलच असतो, कारण तुमचा हा जो पॅसेज आहे तो ऑटोमॅटिक जस्टिफाय केलेला असतो. ओके, ह्या दोन गोष्टी होत्या. त्याच्यानंतर पॅसेज टाईप करत असताना नेहमी मुलं स्पीडली टाईप करण्याचा, सुरुवातीपासून स्पीडली टाईप करण्याचा प्रयत्न करत असतात, ते पण तसं न करता तुम्ही हळूहळू तुमचा जो स्पीड जो आहे तो तुम्ही वाढवण्याचा प्रयत्न करा. एकदम तुम्ही तो स्पीड वाढवू नका. प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा तुम्ही सुरुवातीला स्पीड वाढवता तेव्हा हळूहळू तो स्पीड तुमचा कमी कमी होत जातो. तर तसं आपल्याला नको आहे. आपल्याला आपला जो स्पीड आहे तो वाढता पाहिजे, तो कमी होता कामा नये. कारण आपला नेहमी जे लक्ष असतं ते समोरच्याच्या टायमरकडे असतं आणि मग तिथे भीतीपोटी तुमचा जो स्पीड आहे तो कमी होतो किंवा जे काही आपली बोटं आहेत ते थरथरायला सुरुवात होतात. दुसरी एक गोष्ट की त्याच्यामध्ये तुम्हाला GCC TBCच्या बोर्डाप्रमाणे तुम्हाला 24 चुका अलाव आहेत. ओके, 24पेक्षा जास्त जर चुका जर झाल्या तर तुम्ही फेल होता ते. मग तुम्ही एक गोष्ट लक्षात असू द्या की जे पण आपण लिहिणार ते तुम्ही करेक्टच लिहिलं पाहिजे. ओके, समजा तुमची एखाद लाईन राहिली, ओके, शेवटची तुमची एखाद लाईन राहिली आणि त्या एखाद लाईनमध्ये तुमचे समजा 10 शब्द आहेत, म्हणजेच तुमच्या किती चुका झाल्या, 10. ओके, म्हणूनच एक लक्षात ठेवा, तुमची एक लाईन राहिली, तुमच्या दोनही लाईन राहिल्या तरी चालेल, पण वर जे तुम्ही लिहिलेलं आहे, जो अगोदरचा जो तुम्ही काही पॅसेज जो लिहिलेला आहे त्यामध्ये मात्र तुमची एकही चूक होता कामा नाही. ओके, कारण तुम्हाला माहिती असेल, जर तुम्ही फ्रेंड्सला किंवा तुमच्या इतर कोणाला जर विचारलं जर असेल तर त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला जे कोणी फेल झालेले आहेत ते असं म्हणतात ते की मी पूर्ण पॅसेज लिहिलेला आहे तरीसुद्धा मला पॅसेजमध्ये 0 मार्क्स मिळालेला आहे. तर त्याचं एकमेव कारण असतं, जर तुमच्या 24पेक्षा जास्त जर चुका जर झाल्या तर ते तुम्हाला 1 मार्क्स, 2 मार्क्स किंवा 3 मार्क्स असं काही देत नाहीये, ते तुम्हाला डायरेक्ट 0 मार्क्स देऊन टाकतात ते.
त्याच्यामुळे तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की मी जेही लिहेल ते मी करेक्टच लिहिणार आहे, कारण तुमचा पॅसेज जो आहे तो 40 मार्क्सला असतो आणि तुम्हाला पासिंग किती असते 16. मग का नाही पडणार तुम्हाला 16 जर तुम्ही व्यवस्थित जर लिहिलं तर. फक्त फोकस व्यवस्थित करायचे आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची की मी जेही लिहिणार, ओके, मी जेही लिहिणार ते मी करेक्टच लिहिणार. हां, जर तुम्ही चुकीचं लिहिता ते चुकांच्यामध्ये धरलं जातं. आता चुका काय धरल्या जातात ते, तर चुका तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. ते एक्स्ट्रा स्पेस देणं, म्हणजे ज्या ठिकाणी तो स्पेस आहेच नाही आहे तरीसुद्धा जर तुम्ही स्पेस दिला, आपल्याला एकच स्पेस द्यायचा असतो, तर जर तुम्ही एक्स्ट्रा स्पेस देता तर तीसुद्धा तुमची चुकी धरली जाते. त्यानंतर शब्द उलटा पुलटा लिहिला, जसं उदाहरणार्थ सुभाष चंद्र हा आपला सेकंडवाल्या पॅरेग्राफमध्ये आहे, मग समजा चंद्र अगोदर लिहिला आणि सुभाष नंतर लिहिला तर ही सुद्धा तुमची चुकी होते. एवढी मोठी चुकी होत नाहीये, पण कधी कधी शब्दांची अदलाबदल होते. जसं उदाहरणार्थ सुभाषमध्ये SUBHASH आहे, तर समजा आपण एच अगोदर लिहिला एस नंतर लिहिला तर ही सुद्धा तुमची चूक धरली जाते. किंवा कधी कधी असंही होतं की तिथे तो शब्द आहेच नाही आहे तरीसुद्धा आपण तो शब्द लिहिला. किंवा जसं मी ईमेलमध्ये तुम्हाला बोलली होती की जर स्पेलिंग चुकलेली असेल आणि तुम्ही जर ती जर करेक्ट करून लिहिता ते तर तीसुद्धा तुमची चुकी धरली जाते. त्याच्यामुळे असं काही करायचं नाही आहे, जे चुकलेलं आहे ते चुकलेलंच तुम्हाला तुमच्या राईट साईडला म्हणजे तुमच्या आन्सर शीटमध्ये तुम्हाला ते लिहायचं आहे. ओके, पुन्हा एकदा सांगेल मी, स्पीड तुम्ही जरा थोडासा जरा त्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करा, कारण सुरुवातीला स्पीड कव्हर करण्याचा प्रयत्न करू नका, हळूहळू तुमचा जो स्पीड आहे तो तुमचा कव्हर झाला पाहिजे. ओके, आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे की मी जेही लिहिणार ते मी करेक्टच लिहिणार. ओके, भले तुमच्या एखाद लाईन जरी राहिली, फक्त त्या लाईनमध्ये तुमचे 24पेक्षा जास्त शब्द असता कामा नाही आहे. नाहीतर पुन्हा तुम्ही असंही बोलू शकता की अरे मॅडम तुम्ही सांगितलं की एखाद लाईन राहिली तरी पण चालेल, पण जर त्या लाईनमध्ये एक किंवा दोन लाईनमध्ये जर 24पेक्षा जर जास्त जर चुका जर असणार तर तुम्ही ऑब्व्हियसली नापासच होणार. ओके, म्हणून एखाद लाईनमध्ये जर समजा 10 जर शब्द जर असेल तर ते 10 शब्द जरी राहिले तरी चालेल, किंवा चला दोन लाईनमध्ये तुमचे 20 शब्द राहिले तरीसुद्धा चालेल, पण वर जे लिहिलेलं आहे त्यामध्ये तुमच्या 4 चुका होता कामा नाही आहेत, कारण हे राहिलेल्या दोन लाईनमधले 20 शब्द आणि वर जे राहिले ते 4 शब्द, मग झाल्या ना तुमच्या 24 चुका, तरीसुद्धा तुम्ही नापास होऊ शकता. आणि त्याच्यानंतर जर तुमचा जर वेळ जर राहतो, जसा माझा राहिलेला आहे, जर तसा जर तुमचा जर वेळ जर राहतोच तर मग तुम्ही त्या राहिलेल्या वेळामध्ये तुमचे ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या तुम्ही काय करू शकता, दुरुस्त करू शकता. आणि सुरुवातीला बॅकस्पेस नका करू, बॅकस्पेस केल्यानंतर आपला काय होतो, स्पीड थांबतो आणि स्पीड थांबल्यानंतर मग आपण पुन्हा स्पीड पकडायला पुन्हा वेळ जातो. बॅकस्पेस वगैरे करण्याच्या भानगडीत पडू नका, सुरुवातीला लिहित लिहित जा, सगळं काही टाईप करत जा, त्याच्यानंतर तुम्ही काय करायचे, राहिलेल्या वेळामध्ये तुम्हाला तुमच्या चुका दुरुस्त करायच्या आहेत. ओके, हा झाला स्पीड पॅसेज. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो तुमचा आहे स्टेटमेंट. आपला तिसरा हा जो प्रश्न आहे तो म्हणजेच स्टेटमेंट. एक्सेलमध्ये करायचं असतं, ते ऑटोमॅटिक तुमच्यासमोर ओपन होईल.
पुन्हा लेफ्ट साईडला क्वेश्चन असतो आणि राईट साईडला जे काही आहे ते तुम्हाला आन्सर लिहायचं असतं. स्टेटमेंट 30चा असू दे, स्टेटमेंट 40चा असू दे, तो B3 पासूनच तुम्हाला चालू करायचा आहे. पहिल्यांदा हेडिंग तुम्ही लिहून घ्यायची आहे आणि लक्षात असू द्या कोणत्याही प्रकारची सेटिंग करायची नाही आहे. ओके, जर समजा एका कॉलममधून लिहित असेल आपण आणि ते जे आहे ते दुसऱ्या कॉलम, जसं आता बघा माझं नेम ऑफ सिटी मी सीमध्ये लिहिलं, पण तरीसुद्धा ते मला थोडंसं डीमध्ये दिसत होतं, तरीसुद्धा मी काहीही साईज वाढवलेली नाही आहे, मी तसंच त्याच्यावर लिहायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हालासुद्धा तसंच लिहायचं आहे. ओके, कुठल्याही प्रकारची सेटिंग करायची नाही आहे. मी सिरियल नंबर लिहिलेले आहेत. कधी कधी मुलं काय करतात, सिरियल नंबर ऑटोफिल करण्याचा प्रयत्न करतात, तसं करायचं नाही आहे. तुम्हाला नॉर्मली कीबोर्डमध्येच टाईप करायचं आहे. त्यानंतर कधी कधी तुमच्या क्वेश्चन पेपरमध्ये कॉमा वगैरे असतो किंवा डेसिमल प्लेसेस असतात, 0 नंतर जो पॉईंट देऊन नंतर 0000 असं लिहिलेलं असतं, तर ते सुद्धा तुम्ही सेटिंगने करायचं नाही आहे. ते तुम्ही कशाने करायचं आहे, तुमच्या कीबोर्डमध्ये जो कॉमा आहे किंवा तुमच्या कीबोर्डमध्ये जो फुल स्टॉप आहे त्यानेच तुम्हाला ते द्यायचे. एक्सेलमध्ये ह्या सेटिंग अलाव नाही राहते किंवा तिथे चालूच नसतात ते, आणि जरी चालू असेल तरीसुद्धा तुम्ही ते करायचं नाही, त्याने तुमचे मार्क्स जाऊ शकतात. ते तुम्हाला सगळे जी काही टायपिंग आहे ती सगळी टायपिंग तुम्हाला काय करायची आहे, कीबोर्डनेच करायची आहे. ओके, आणि व्यवस्थित टाईप झाल्यानंतर मग सेटिंग तुम्हाला काय करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, आता बघा जसं मी तुम्हाला टाईप करून दाखवते, आता बघा नंबर्स मी टाकते तर ते नंबरसुद्धा मी कुठल्याही प्रकारची सेटिंग नाही करत आहे. आता जसा पुढचा नंबर आहे 1458, तर तो लिहिताना मी कीबोर्डमधलाच कॉमा घेतलेला आहे. वर जसं एक्सेलमध्ये जसं ते कॉमाची जशी सेटिंग असते किंवा कॉमा देता येतो आपल्याला, सिलेक्ट करून माऊसने क्लिक केली की तो कॉमा देता येतो, पण तसं आपल्याला नाही करायचे, आपल्याला नॉर्मलच टाईप करून घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारची एक्स्ट्राची सेटिंग करायची नाही आहे. आणि 40मध्ये थोडंफार जरा कन्फ्युजनवाल्या सेटिंग्स आहेत, तशा 30मध्ये कुठल्याही प्रकारच्या कन्फ्युजनवाल्या सेटिंग्स नाही आहेत. 30चा जो काही स्टेटमेंटचे ज्या काही सेटिंग्स आहेत त्या खूप सोप्या आहेत आणि काही मोजक्या सेटिंग्स तुम्हाला करायच्या आहेत. फक्त लिहिताना तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे आणि तसंही काळजी करण्याची गरज नाही, कारण तुम्हाला स्टेटमेंट जो आहे त्या स्टेटमेंटलाच तुम्हाला 20 मिनिट दिलेले असतात, म्हणजे पुष्कळ मिनिट असतात तुमच्याकडे, ज्याच्यामध्ये तुम्ही आरामामध्ये ही सगळी जी काही टायपिंग आहे जसं मी टाईप करते त्या पद्धतीने तुम्ही ते टाईप करू शकता. पुन्हा एकदा सांगेल, एक्सेलमध्ये मी जेवढ्या सेटिंग सांगते फक्त तेवढ्याच तुम्ही फॉलो करा, बाकी इतर सेटिंग्स वगैरे तुम्हाला करायच्या नाही आहेत एक्स्ट्राच्या. कधी कधी असं असतं की बाबा फॉन्ट वगैरे चेंज केला, साईज वगैरे चेंज केली, तर असं काहीही करू नका, त्यांनी तुमचे पुन्हा मार्क्स जातील. जसं आता मी लिहिते की मला कॉमा द्यायचा आहे तर तो मी कीबोर्डमध्येच कॉमा दिलेला आहे, मी कुठल्याही प्रकारची जी काही आहे ती सेटिंग वापरलेली नाही आहे. ओके, ते मात्र लक्षात ठेवा. आणि जरी लिहिताना जरी चुकी जरी झाली तरी पूर्ण सेटिंग झाल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा स्टेटमेंट वगैरे बघू शकता आणि मग जर तिथे चेक करा की बाबा माझं कुठे काही चुकलेलं असेल तर तिथे तुम्ही ते दुरुस्त करू शकता. ओके, समजलं तुम्हाला? आता माझं टाईप करून झालेलं आहे, शेवटचे दोनच राहिलेत. आता मी पहिल्यांदा सुरुवातीला काय करणार आहे, कॉलमची साईज जी आहे ती मी वाढवणार आहे. तर मी सिरियल नंबरची जी काही साईज जी आहे, सिरियल नंबर या कॉलमची, ती मी सेपरेट वाढवणार आहे. मी जसं करते तसंच करा. ओके, सिरियल नंबरची मी सेपरेट वाढवली, त्यानंतर नेम ऑफ सिटीची मी सेपरेट वाढवलेली आहे, पण जे नंबर्स आहेत त्यांची मी एकत्र वाढवते आणि तशीच तुम्हाला एकत्रच वाढवायची आहे. ओके, झालं. त्याच्यानंतर सिरियल नंबरला मी सिलेक्ट केला, त्याला मी सेंटर अलाइनमेंट दिली. त्यानंतर नेम ऑफ सिटी, तर यांना मी सिलेक्ट करून फक्त दाखवते, पण मी अलाइनमेंट चेंज नाही करत आहे, कारण ऑलरेडी ते लेफ्ट साईडला असतो आणि जे नंबर्स असतात ते सुद्धा राईट साईडला असतात, ते तुम्हाला अलाइनमेंट द्यायची गरज नाही. त्यानंतर मेन हेडिंग जी आहे ती मी सिलेक्ट केली, त्याला मला बोल्ड करायचे, बोल्ड करून त्यांना मला काय करायचे, सेंटर अलाइनमेंट द्यायचे. ओके, झालं सगळं. आता पूर्ण सिलेक्ट करून त्याला काय करायचे, मला ऑल बॉर्डर्स द्यायचे आहेत. ओके, आणि मग आत्ता मेन जी हेडिंग आहे वरची त्याला सेटिंग करायची, अगोदर करायची नाहीये. पूर्ण मी सिलेक्ट केलं, B3 पासून F3 पर्यंत मर्ज अँड सेंटर केलं, बोल्ड केलं आणि अंडरलाईन केलं. झाली तुमची लेटरची सेटिंग, सॉरी झाली तुमची स्टेटमेंटची सेटिंग. या व्यतिरिक्त तुम्हाला वेगळं काहीही करायचं नाही आहे. आपला पुढचा प्रश्न आहे लेटर. ओके, लेटर लिहित असताना 30 मिनिटे असतात ते. ओके, पुन्हा एकदा सांगते, 30 मिनिटे असतात ते तुम्हाला, त्यामुळे आरामामध्ये लिहा. लेटर लिहिताना लेफ्ट साईडला तो सरसकट लिहायचा आहे, फक्त एक एक्स्ट्राचा मध्ये तुम्हाला एंटर द्यायचा आहे. ओके, एक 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 एंटर देऊन सरसकट तुम्हाला लिहायचं आहे. त्यानंतर दुसरी एक गोष्ट, रेफरन्स नंबर आणि डेट हे लिहित असताना रेफरन्स नंबर लिहून झाल्यानंतर स्पेस द्यायचा नाही आहे, विदाऊट स्पेस देता तुम्हाला डेट लिहायची आहे. ओके, त्यानंतर ते लिहून झाल्यानंतर एक एक्स्ट्राचा एंटर, पुन्हा ॲड्रेस पूर्ण तुम्हाला लिहायचा आहे. एक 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 एंटर देऊन फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो लेटर जो आहे तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. हे मी थोडंसं पुढे घेते म्हणजे आपला वेळ जो आहे तो आपला वाचेल. ओके, आता हे बघा, आता हे मी पटापट पटापट तुमच्याकडे म्हणजे टाईप करून घेतलेलं आहे. टाईप करून झाल्यानंतर आता आपल्याला पुढची जी सेटिंग जी आहे ती आपल्याला करायची आहे. जसं स्टेटमेंटचे मी तुम्हाला सांगितलेले तशीच लेटरची सुद्धा खूप सोपी सेटिंग आहे, 40पेक्षा खूपच सोपी आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त जेवढं मी सांगते तेवढं करायचं आहे. आता झालं, पहिली हेडिंग आणि तो ॲड्रेस जो आहे तो सिलेक्ट करायचा आहे, त्याला काय करायचं आहे, सेंटर अलाइनमेंट द्यायचे, मग इथे एक एक्स्ट्राचा तुम्हाला एंटर द्यायचे, पण त्या अगोदर त्याला बोल्ड करून घ्यायचं आहे आणि अंडरलाईन करायचे. आता आपण इथे एक एक्स्ट्राचा एंटर देणार. ओके, आता रेफरन्स आणि डेटमध्ये तुम्हाला सिलेक्ट करून कमीत कमी 4 टॅब आणि जास्तीत जास्त 5 टॅब द्यायचे. त्यानंतर पुन्हा एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस संपल्यानंतर पुन्हा एक एक्स्ट्राचा एंटर द्यायचे.
त्यानंतर सब्जेक्ट आणि रेफरन्स, कधी कधी एकच सब्जेक्टच असतो, त्यांना मी सिलेक्ट केलं आणि बोल्ड केले. त्यानंतर सेपरेट सेपरेट मी दोन दोन टॅब देणार, सब्जेक्टला 2 टॅब, रेफरन्सला 2 टॅब. त्यानंतर रेफरन्सनंतर एक एक्स्ट्राचा एंटर देणार आहे. ओके, त्यानंतर पॅसेजची सेटिंग म्हणजे बॉडी ऑफ the लेटरची सेटिंग एक टॅब देणार आहे मी, जिथे जिथे तुमचा पॅरेग्राफ चालू होतो तिथे. थँकिंग यूला मी एक टॅब दिलेला आहे, पुन्हा त्याला मी सिलेक्ट करून जस्टिफाय केलेला आहे. ओके, त्यानंतर मी एंटर वगैरे दिलेला नाही आहे. पुन्हा मी आपला हा जो your faithfully आणि मॅनेजर यांना मी सिलेक्ट करून लेफ्ट इंडेंटला पकडलेला आहे आणि 3.5वर आणून सोडायचं आहे त्याला, एकत्र पकडा. त्यानंतर त्याला सेंटर अलाइनमेंट दिलेली आहे आणि या दोघांच्या मध्ये मला 2 एंटर द्यायचे. ओके, झाली, ही झाली तुमच्या लेटरची सेटिंग. किती सोपी आहे ना, फक्त ती व्यवस्थित करा. जर नाही समजलं तर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा चेक करा, म्हणजे तुम्हाला समजेल. आता ह्या व्हिडिओचा आणि तुमच्या क्वेश्चन पेपरमधला शेवटचा प्रश्न आहे ऑब्जेक्टिव्ह. ऑब्जेक्टिव्हचं सगळ्यांनाच टेन्शन असतं, कारण खूप सारं स्टडी मटेरियल असतं, मुलांना कळत नाही की नक्की काय करावं आणि कुठला प्रश्न वगैरे करावा. तर तुमच्या ह्या सगळ्याचं सोल्युशन मी तुम्हाला दिलेलं आहे. मी 2 पुस्तकं तयार केलेली आहेत, PDF फॉर्मॅटमध्ये आहेत ते, तर अशाच पद्धतीची तुम्हाला भेटून जातील ते. टोटल त्याच्यामध्ये रिपीटेडली क्वेश्चन एक्झाम्समध्ये विचारलेले प्रश्न आहेत की जे रिपीट रिपीट आलेले आहेत आणि त्याच्यानंतर इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत. तर 2 पुस्तकं बनवलेली आहेत मी, एक इंग्लिशचं सेपरेट बनवलेलं आहे आणि एक मराठीचं सेपरेट बनवलेलं आहे. इथे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हे अशा पद्धतीचे एक आहे. हे जे आहे ते इंग्लिशचं आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन्स आहेत आणि त्याचे ऑप्शन्स विथ आन्सर्स वगैरे दिलेले आहेत तुम्हाला. ही जी PDF आहे ती तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता, म्हणजे परीक्षेच्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही तिथे आरामामध्ये तुम्हाला वाचता येतील. टोटल किती प्रश्न आहेत, 500 प्रश्न याच्यामध्ये दिलेले आहेत, पण एकच आहेत. याच्या दोन्ही हे जे काही बुक्स आहेत, जसं इंग्लिशचं आहे आणि हे मराठीचं आहे, हे जे काही बुक्स आहेत हे पेड आहेत. ओके, यांचे तुम्हाला चार्जेस पे करावे लागतील. याची जी काही लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते दोन्ही पुस्तकांची, आणि तिथून तुम्ही ते काय करू शकता, परचेस करू शकता. 56 रुपीज याचे चार्जेस मी ठेवलेले आहेत, एक नॉमिनल चार्जेस ठेवलेले आहेत. तर ते जर तुम्हाला जर वाटत जर असेल की मला हे परचेस करायचं आहे तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते, त्या लिंकवर करून तुम्ही हे जे काही ऑब्जेक्टिव्हचे जे काही बुक्स आहेत, 500 ऑब्जेक्टिव्ह आहेत त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह, ते तुम्ही परचेस करू शकता. ओके, अशा पद्धतीने मी तुम्हाला सुरुवातीला पॅटर्न सांगितलेला एक्झामचा, त्यानंतर ईमेल कसा याचं प्रॅक्टिकल नॉलेज दिलं आहे मी तुम्हाला, ईमेल, त्यानंतर स्पीड पॅसेज, त्यानंतर स्टेटमेंट, त्यानंतर लेटर, हे पूर्ण पेपर मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. हा व्हिडिओ तुम्ही जाता जाता परीक्षेला जाता जाता जरी तुम्ही पाहताय तरीसुद्धा तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होऊन जाईल, कारण तुमच्या जे काही शंका आहेत, तुमच्या मनातले जे काही प्रश्न आहेत ते पूर्णपणे दूर होण्यासाठी मदत होईल.
आणि अजून जर तुम्हाला जर काही जर शंका जर असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि अजूनही जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनेल आहे आपलं, यूट्यूबवर मी खूप आपल्या चॅनलवर व्हिडिओज टायपिंग रिलेटेड अपलोड केलेले आहेत, तुम्ही ते पहा, नक्कीच तुम्हाला मदत होईल. आणि आपला जर चॅनेल आणि मी जे बनवते ते जर व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच हा जो व्हिडिओ आहे, जे कोणी आता GCC TBCची एक्झाम देत आहेत तर त्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.